Sangli लोकसभेच्या मतमोजणीला अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. अपक्ष उमेदवार Vishal Patil सध्या काय करतायत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत विशाल आहेत. सुरुवात कशी झाली दिवसाची आजची?
नाही नाही आता आहे मतदान झालेल्या दुसऱ्या दिवशीपासून नेहमीचं दिनचर्या पुन्हा सुरू झालं. नेहमीप्रमाणे कामात होतो. लग्नाच्या काही चांगले मुहूर्त असल्यामुळे भरपूर लग्न होती, कार्यकर्ते भेटायला येत होते, गाव भेटी चालू होत्या, मयत भेटी चालू होत्या, काही प्रश्न मतदारसंघाचे मोठे प्रश्न निर्माण झाले होते, त्यासाठी पाठपुरावा करणं गरजेचं होतं. जे मतदान झाल्या दुसऱ्या दिवशीपासून पुन्हा पूर्ण तयारीनं आपण कामाला लागलेलो आहे. निकालाची काळजी नाही आहे म्हणून आपण काम करू शकतो.
धाकधूक काहीशी वाटते, कारण एकतर अपक्ष उमेदवारी होती.
नाही, त्यात आपण प्रामाणिकपणे काम केलं असल्यामुळे हा हा जो निकाल आहे हा जनतेचा निकाल असणार आहे. ही निवडणूक जनतेची आहे, जनतेने हातात घेतली होती. मी फक्त माध्यम होतो. मला लोकांनी उभं केलं, त्यांच्या काय अपेक्षा होत्या, त्यांच्या काय आशा होत्या ह्या आपल्या खासदाराकडनं, आणि त्या आशा पूर्ण करण्यासाठी त्यांनी मला उभं केलंय. त्यामुळे मला थोडीसुद्धा धाकधूक ह्या निकालाबद्दल नाही आहे.
सकाळपासून आज आपण तुम्ही कुटुंबासोबत तुमच्या दोन कन्यासोबत खेळताना दिसताय. उद्याचं शेड्यूल साधारण कसं असेल तुमचं? कारण काँग्रेसनं सांगितलं गेलं की जे उमेदवार आहेत त्यांनी सक्तीनं ज्या ठिकाणी मतमोजणी होते त्या ठिकाणी उमेदवारांनी असावं. तुमचं शेड्यूल उद्याचं कसं?
आणि मी नेहमीच प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक निकालाच्या वेळेला मतमोजणीच्या प्रक्रियेत सामील असतो. मी सकाळी लवकर उठून आपल्यासाठी जवळजवळ मोठ्या संख्येनं कार्यकर्ते मतमोजणी एजंट म्हणून काम करतायत, त्यांनी आपल्यासाठी एवढं राबतायत, त्यांच्याबरोबर आपणही उभारणं गरजेचं आहे. त्यामुळे सकाळपासून उद्या मी त्याच कामात राहणार आहे. रोज सकाळचा वेळ हा कुटुंबाला द्यायचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो आणि त्यानंतर दिवसभराचा जो माझा कार्यक्रम असतो तो जनतेसाठी असतो.
खरं तर आता जो काही वाद सगळ्या सांगलीवरून झाला तो आम्हालाही फार उकरून काढायचा नाही. मात्र सांगितलं जातं की आम्ही चार जून नंतर बोलू त्या त्या विषयावरती, महाविकास आघाडीमध्ये खडा पडेल सांगलीच्या जागेवरनं, सगळं बोललं जातंय. तुमची भूमिका तुम्ही काय बोलणार आहे?
ह्या भूमिकेवर मोठे नेते बोलतील. आम्ही ही निवडणूक आपल्या Sangli Loksabha मतदारसंघापुरती मर्यादित ठेवण्याचा निर्णय पहिल्या दिवशीच घेतला होता आणि त्या पद्धतीनेच आमची वाटचाल चालू आहे. आणि ह्या निवडणुकीतल्या यशाची ती एक खूप मोठी गोष्ट आहे.
दिल्लीला कसं विमानानं जाणार का हेलिकॉप्टरनं, पायलटसोबत काही संवाद?
हे पहा, दिल्लीला जनतेनं पाठवायचं ठरवलेलं आहे आणि ह्यात प्रामुख्यानं भूमिका भर बऱ्याच लोकांनी घेतलेली आहे आणि मला बाळासाहेबांनी म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर पाठिंबा दिला, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यांच्या पक्षाशी आमच्या कुठल्याही आघाड्या नसताना, त्यांच्या उमेदवाराला सुद्धा आम्ही पाठिंबा दिला नसताना त्यांनी एकतर्फी पाठिंबा दिला. त्याचबरोबर अजितराव घोरपडे सरकार असतील, जगताप साहेब असतील, आमच्या घर कुटुंब म्हणजे जयस्विनी प्रतिदादा हे पूर्णपणे राबले आणि ह्यामुळे आम्ही सगळ्यांनी एक संघपणे निवडणूक लढवली आणि ह्यात सगळ्यात मोठा वाटा तो होता congress पक्षाचा. आणि म्हणून आम्ही ज्यांच्या हातात ही सगळी धुरा पक्षाची सोपवली आहे ते जो निर्णय घेतील त्या पद्धतीनंच आमचं पुढची वाटचाल असेल.
तर हे होते Vishal Patil. अपक्ष उमेदवारी लढवल्यामुळे सांगलीची लोकसभेची जी जागा आहे, निवडणूक आहे, ती चर्चेला गेली होती. ती आता काही वेळ जे मतमोजणीसाठी काही वेळ अगोदर शिल्लक आहे, एक दिवस शिल्लक आहे, त्या अगोदर आपल्या कुटुंबासोबत वेळ घालताना दिसत आहे. दुसरीकडं कोणतीही धाकधूक नाही आणि विजयाची खात्री आहे असं सांगत असताना देखील त्यांनी अनेक गोष्टींचा याबाबत उजाळा देखील दिलेला आहे. कॅमेरा पर्सन योगेश सोबत कुलदीप माने, एबीपी माझा, सांगली.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.